नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पावट्याची रस्सा भाजी. हा हिरवा पावटा आहे, ओला असताना याची भाजी केली जाते. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागते, टेस्टी बनते. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, पूर्ण पहा. तर त्यासाठी इथे मी पावटे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. फोडणीसाठी मी इथे खोबऱ्याचा बारीक खीस करून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट तयारच आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. एक चमचा तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की मोहरी, जिरे चांगलं तडतडले की त्याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण चांगला तडतडला की त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्ही फ्रेश लसूण सुद्धा टाकू शकता, माझ्याकडे पेस्ट होती त्यामुळे मी तयार आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तीही चांगली तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर खोबऱ्याचा खीस केलेला आहे तोही चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा, टेस्ट छान येते. त्यानंतर हळद टाकायची आहे. घरगुती लाल मसाला आहे, घाटी मसाला, तो टाकायचा आहे. 1.5 चमचे हा घरगुती घाटी मसाला टाकलेला आहे, तोही चांगला तेलामध्ये परतवून घेतला की टेस्ट आणि तरी चांगली येते. त्यामध्येच आता पावटे टाकून तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. आता त्यामध्ये तुमच्या गरजेनुसार किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस मीडियम करायचा. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. मीडियम गॅस केलेला आहे, फास्ट गॅस करायचा नाही आता. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कुटाने भाजी घट्ट होते आणि चव पण छान लागते.
2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं. झाकण न ठेवता 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवरती याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतं, टेस्टी होते. बघू शकता छान आपली ही पावट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. जास्त काही मसाले घालायची गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीने जर बनवली ना तर खूप टेस्टी बनते. प्रत्येकाच्या बनवण्याच्या पद्धती वेगळे असतात, तर आमच्या पद्धतीने मी बनवलेली आहे, तर तुम्हाला ती नक्की आवडेल. छान दाटसर झालेली आहे. याच्यात तुम्ही सुकी भाजी पण करू शकता, मसाले भात करू शकता. तर आपली ही पावट्याची आमटी तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. शिजलेली पण आहे चांगली, तरी पण छान आलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. भाकरी चपातीसोबत खायला मस्त लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.